यापुढील नाव अल्पना प्रताप यादव, माजी सरपंच, गुळुंब, तालुका वाई.
कष्ट करणारे हात आणि स्वप्न. वेळ येईल, संधी येईल म्हणून अल्पना यादव यांनी वाट पाहिली नाही. त्यांनी आपल्या कर्तबगारीने गुळुंब गावाची, समाजाची प्रगती केली. कष्ट करणारे हात आणि स्वप्न पाहणारी दृष्टी त्यांच्याकडे आहे. सार्वजनिक समस्यातून मार्ग काढण्यासाठी ताई व्यक्तिगत पातळीवर लढा देत आहेत. महिला सक्षमीकरणाच्या कामासाठीही अल्पना ताईंचे योगदान मोठे आहे. वाई शहराजवळील गाव असल्याने सर्वांगीण विकासाचे स्वप्न त्यांनी पाहिले. पाणी प्रश्न सोडवण्यासाठी अल्पना यादव यांनी ओढाजोड प्रकल्प राबवला. तो प्रकल्प पाहण्यासाठी महाराष्ट्रभरातून लोक येतात. सामाजिक कार्याचा वसा घेऊन लोकांच्या समस्या सोडवण्याचा त्या प्रामाणिक प्रयत्न करतायत. उद्योग, सहकार, शिक्षण, समाजकारण अशा विविध क्षेत्रातील जाणतं नाव म्हणजे अल्पना प्रताप यादव.
नमस्कार, मी सौ अल्पना प्रताप यादव, माजी सरपंच, अ, ग्रामपंचायत गुळुंब. मी दोन हजार दहा ते दोन हजार पंधरापर्यंत सरपंच होते आणि अ, माझ्या कारकिर्दीमध्ये गुळुंब चांदक ओढाजोड प्रोजेक्ट झाला. त्याच पद्धतीने विविध प्रकारची शिबिरं, आरोग्य शिबिरं पंच्याऐंशी घेतली पाच वर्षाच्या कालावधीमध्ये. व्यसनमुक्ती केली, पक्की अ, पक्के रस्ते, पक्की गटारं, बरेचसे उपक्रम राबवले. एक महिला असूनसुद्धा मी हे करू शकले आणि आज मला खूप अभिमान वाटतो की प्रभा प्रभात वृत्तपत्राने ह्या कामाची दखल घेतली आणि आमच्या म्हणजे कारभारी लय भारी, मी म्हणेन ही उक्ती सार्थ ठरवली, कारण कारभाऱ्यांना प्रेरणा ऊर्जा देणारा हे प्रभात वृत्तपत्र आणि आदरणीय अ, काटे सर, त्याच त्याच पद्धतीने कात्रे सर आणि त्याच पद्धतीने प्रभातची सर्व टीम, ह्या सर्वांचेच मी खूप खूप आभार मानते. कारण सरपंच म्हटलं की गावचा काणा असतो आणि सरपंचाच्या माध्यमातून गाव कारभारी काम करत असतात. आणि मी प्रत्येक ग्रामस्थांचे, माझ्या प्रत्येक माता भगिनींचे, प्रत्येक गावाचे आणि ज्या ज्या लोकांनी मला मदत केली, मग गुळुंब चांदक ओढाजोड हा भारत देशातला तसेच महाराष्ट्र राज्यातला पहिला ओढाजोड प्र प्रोजेक्ट राबवला की त्यामुळं आमचं गाव टँकरमुक्त झालं. आणि हे केवळ करू शकले की प्रशासकीय अधिकारी. जेव्हा आपण म्हणतो की आपण अ, गावचा आराखडा तयार केला आणि चांगल्या पद्धतीने आपण काम करत गेलो तर प्रशासन देखील आपलं ह्या पद्धतीमध्ये द दखल घेतं. आणि ह्या ठिकाणी मला आवर्जून सांगावंसं वाटेल, अ, सांगावंसं वाटतं की तत्कालीन जिल्हाधिकारी अश्विन मुद्गल सर आणि जिल्हा परिषदेचे सी ओ आदरणीय अ, जी श्रीकांत साहेब, त्याच पद्धतीने वाईचे प्रांताधिकारी रवींद्र खेबुडकर सर, त्याच पद्धतीने तहसीलदार पड पडदुणे साहेब, वाई पंचायत समितीच्या बी डी ओ बापट मॅडम आणि ह्या ठिकाणी ओढाजोडसाठी जे फील्डवर्कला काम करणारे संजय पाटील साहेब आणि बी एम पटाल साहेब, त्याच पद्धतीने ह्या ठिकाणी आमचे ग्रामसेवक, माझी पूर्ण गा ग्रामपंचायतीची बॉडी यांनी जे सहकार्य ज- केलं त्यामुळे गुळुंब ग्रामपंचायत, गुळुंब गाव सातारा जिल्ह्यामध्येच नव्हे तर महाराष्ट्र राज्या राज्यामध्ये देखील त्याची दखल घेण्यात आली. आणि हाच आदर्श बाकीच्यांनी घ्यावा आणि आपल्या गावाचा देखील कायापालट करावा. आणि हे केवळ करू शकले कारण मी प्रभातचे खूप खूप अ, आभार मानते किंवा प्रभातनी ही संधी दिली. ह्या संधीमुळेच आज आमच्यासारखे सरपंच चांगल्या पद्धतीने का म्हणजे काम करू शकतात आणि त्यांचा त्यांची उचित अशी दखल प्रभातनी घेतली. तर प्रभात हे वृत्तपत्र त्यांच्या कार्याला मी खूप खूप शुभेच्छा देते आणि या ठिकाणी थांबते. धन्यवाद.